मंडळी राम राम, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, कालच्या धरून आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 12ची चर्चा फार भयंकर होऊ राहिली. म्हणजे 12चा आकडा कसा शुभ आहे, 12 कसा आहे, 12चं हे काय आहे, आणि त्यामुळं त्यावर बऱ्याचशा <clears throat> विश्लेषकांनी चर्चा पण केलेली आहे. तर नेमकी 12 काय भानगड आहे? आता 12वा महिना चालू आहे म्हणून 12ची चर्चा आहे की आपले जाणते नेते यांचा जन्मदिवस 12/12ला आहे म्हणून त्याची चर्चा चालू आहे का, नेमकी कशाची चर्चा चालू आहे, किंवा कोणाला 12चं ठरवायचं याची आता ग्रामीण भागामध्ये म्हणा किंवा सगळीकडे अशी एक म्हण आहे किंवा आपण चर्चा करतो की याचे 12 वाजवायची किंवा याला आपण म्हणत नाही की एखाद्या याचे 12 वाजले बरं का, म्हणजे आता याचं काही खरं नाही, अशी म्हणजे थोडक्यात आपल्याला कळालं असेल की 12 कशा कशा संदर्भात आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये किंवा बोली भाषेमध्ये चर्चा करतो. 12 वाजली, याचे 12 वाजले बरं का, म्हणजे त्यामुळे सध्या 12चा महिना चालू आहे डिसेंबर, आणि आपले जाणत्या नेत्यांचा जन्मदिवस 12/12 आहे. आता हे कोणाचे 12 वाजवणार का आपलेच 12 वाजून घेणार, याबद्दल भलती चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चालू आहे मित्रांनो. आता मी हे कशाबद्दल आपल्याशी चर्चा करतो हे कदाचित आपण चाणक्य आहात सगळे प्रेक्षक लोक, त्यांनी ओळखलं असेल. तर मित्रांनो, वंचित आघाडी प्रकाशआंबेडकर साहेबांची आणि त्यांच्या सुपुत्राने ती एक त्याची चर्चा चालू आहे. वंचित आघाडी जे प्रकाशआंबेडकर आहे त्यांच्या सुपुत्राने आम्हाला 12 जागा हव्या बा, लोकसभेच्या 48 जागापैकी 12 जागा आम्हाला मिळाल्या तर आम्ही ह्या इंडिया आघाडीमध्ये सामील होऊ शकतो, म्हणून ती सगळी चर्चा चालू आहे. आता त्यांनी 12चा आकडा सांगितल्यानंतर सगळीकडे 12 12 यांचे 12 वाजले, 12 वाजले की 12, अशा अनेक चर्चा आपण सध्या ऐकतोय मित्रांनो. तर त्याच अनुषंगाने जर आपण विचार केला तर खरंच वंचित आघाडीला 12 जागा मिळू शकता का इंडिया आघाडीमध्ये, म्हणजे महाविकास आघाडीतले जे काही वेगवेगळे पक्ष आहे सध्या तर तीनच आहे की नाही, म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस उरलेला म्हणजे सुळे आणि पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस. आता या प्रत्येकाची मागणी वेगवेगळी, त्यात आगंतुकपणे आंबेडकर साहेबांनी एंट्री केली आणि आम्हाला महाविकास आघाडीत किंवा इंडिया आघाडीत जर घ्यायचं असेल तर आम्हाला लोकसभेच्या 12 जागा द्यावा लागेल. आता वाजवले की 12 यांनी, मग आता वंचित आघाडीला जर 12 जागा द्यायचे तर मग यांनी काय करायचं बाकीच्यांनी, म्हणजे त्यांनी सरळ सांगितलं का 48 जागा आहे, आपले 4 पक्ष आहे, तर चौघांना 12 12 जर वाटून घेतले तर 12 चौक 48 प्रमाणे सगळ्यांना समसमान होईल, सगळ्यांना न्याय मिळेल. आणि आता न्याय म्हटल्यावर राहुल साहेब पण सध्या न्याय यात्रेची तयारी चालू आहे त्यांची, ते पण आपण जाणत असेल मित्रांनो. तर अशा ह्या 12च्या आकड्याभोवती किंवा 12 संख्येभोवती सध्याचं राजकारण मोठं चर्चित झालेलं आहे किंवा सगळीकडे त्याची चर्चा चालू आहे की खरंच वंचित आघाडीला 12 जागा देतील का इंडिया आघाडी.
म्हणजे महाविकास आघाडी, आणि त्यांना 12 12 दिले तर आता उबाठा सेनेचे राऊत साहेब सांगतात की आम्हाला 23 जागा पाहिजेत. आणि त्या दिवशीच माझ्या मते पटोले साहेब का त्यांचे काँग्रेसच्या नेत्यांनी माझ्या मते वडेट्टीवारांनी का कोणतरी ती चर्चा केली की आम्ही 27 जागा लढवणार आहे काँग्रेसच्या. तर आता बघा, म्हणजे जर यांचे हे 23 मागतात, ते 27 मागतात आणि राष्ट्रवादी तर वेगळंच दुखणं आहे, त्यांना किती घ्यायच्या काय घ्यायच्या. आता सध्या त्यांच्या बारामतीच म्हणजे त्यांची बारामती त्यांच्या हातात राहते का नाही ती पण चर्चा सध्या जोरात चालू आहे. म्हणजे अजित पवार साहेबांनी जेव्हा बंड केले तेव्हापासून बारामतीची पण चर्चा भयंकर चालू आहे. आता हा सगळा 12चा आकडा ह्या आघाडीला गोत्यात आणतो की ते सगळ्यांचे 12 वाजवतात, हे येणाऱ्या 24च्या लोकसभेमध्ये कळणार आहे मित्रांनो. म्हणून 12 भोवती मोठा भयंकर असं वलय निर्माण झालेलं आहे. म्हणून ती आपल्या चर्चा करावं, आपल्या सर्वसामान्य जनता आहोत आणि 12ची चर्चा झाल्यावर ग्रामीण भागामध्ये पण पुष्कळ चर्चा होत असते, याचे 12 वाजवले त्याचे 12 वाजवले. आता प्रकाशआंबेडकर साहेब कोणाचे 12 वाजवते हे 24च्या रिझल्ट नंतर कळेल. तर सगळ्यांची एकच इच्छा की मोदी साहेबांना ह्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये हरवायचं आणि इंडिया आघाडीचा विजय आणायचा. जे काही मोदी साहेबांनी संविधान खतरे में किंवा वातावरण दूषित करून टाकलं सगळं भारतभर, किंवा आपण जे म्हणतो ना का आपण चर्चा चालू आहे बस काही की व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणलेली आहे, भाषण स्वातंत्र्यावर गदा आणलेली आहे, सगळे काही संसाधन आहे भारताचे ते मोदी साहेबांनी विक्रीत काढलेले आहे आणि भारताला मोठ्या गर्तेत लोटलेलं आहे. आता मोदी साहेबांचा जर पराभव झाला नाही तर भारताचं काही खरं नाही, अशी सगळी चर्चा आहे इंडिया आघाडीतल्या नेत्यांची चालू आहे. कोणत्याही परिस्थितीत काही होऊ मोदी साहेबांना हरवायचं, मग अशा 12 भानगडी करून एकत्र येण्याचा आटापिटा सध्या चालू आहे. आता याचं गणित 24च्या म्हणजे लोकसभेचे फॉर्म भरण्यापर्यंत चालतंय का त्याच्यानंतर पण चालतंय का पुढच्या 29ला चालतंय काय माहीत नाही मित्रांनो. परंतु एक बाकी निश्चित की वंचित आघाडीने ह्या 12चा आकडा सांगून मोठा गजब ह्या आघाडीमध्ये माजवलेला आहे. आता खरं त्यांना 12 मिळतील का नाही तर नंतरचा प्रश्न आहे. 12 जागा मिळणं किंवा त्यांची जागा म्हणजे त्यांची ताकद किती आहे काय किती आहे, त्यात त्यांची ताकद बरंच आहे. मागे एकदा त्यांनी बरेचसे खासदारांचा पराभव करण्यात मोठा वाटा उचलला होता. त्यामुळं ह्या महाविकास आघाडीला पण चिंता आहे, जर वंचित आघाडीने जर आपल्या विरुद्ध परत उमेदवार उभे केले तर मग मोदी साहेबांना कोणी रोखू शकत नाही. म्हणून सगळ्यांची आपले जे काही मतविभागणी आहे ती एकगठ्ठा राहिली पाहिजे असं यांचं पहिल्यापासून धोरण आहे, आपल्या विरोधकांना पडणारे सगळे मतं एका उमेदवाराला पडले पाहिजे, अशी जी काही रणनीती सध्या विविध पक्षांची चालू, इंडिया आघाडीची चालू आहे, त्यात वंचित आघाडीने यांचे 12 वाजता काय वाटत नाही मित्रांनो. कायम सतत आता माझ्या एक 12 तारीख पण 12वा महिना संपत आला, 2-3 दिवस राहिले, त्यामुळे 2-3 दिवसामध्ये कोणाचे 12 वाजणार हे बाकी निश्चित आहे. म्हणून हे 12ची चर्चा महाभयंकर महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि खरंच कोण कोणाचे 12 वाजवतात हे आपल्याला थोड्याच वेळात करणार आहे, थोड्याच दिवसात कळणार आहे. म्हणजे या 12ची चर्चा तोपर्यंत काही थांबणार नाही मित्रांनो. असो, विषय जर आवडला, 12च्या चर्चेने बरेच जणांना बरेच गोंधळ निर्माण करून ठेवलेले, म्हणून हा विषय जर आवडला मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.